श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, तीस नोव्हेंबर वार शनिवारी आलेली आहे कार्तिक अमावस्या. तर या दिवशी संध्याकाळी आपल्याला आपल्या घरातून ही एक वस्तू ओवाळून बाहेर फेकायची आहे की यामुळे आपल्या घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, नजरबाधा आहे, इडापिडा, ग्रहदोष, नजरदोष किंवा वाईट नजर लागलेली आहे तर ती नष्ट होऊन जाईल आणि आपलं सात पिढ्यांचं दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होईल आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होऊन आपल्या घरामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण होईल. तसेच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा प्रवेश होऊन आपल्यावरती माता लक्ष्मीचा कायम कृपा आशीर्वादाचं छत्र आपल्या डोक्यावरती टिकून राहील. त्यामुळे आपल्याला ही एक वस्तू घरातून बाहेर फेकायची आहे की ज्यामुळे माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये आगमन होईल. आणि कारण अमावस्येच्या दिवशी आपण जर काही असे विशेष उपाय केले तर त्याचे आपल्याला निश्चित क फळप्राप्ती होते. अशा खास तिथीला प्रभावी उपाय सेवा केल्याने आपल्याला मदत होते, कारण की काही असे प्रभावी उपाय हे आपण फक्त अमावस्या तिथीलाच करू शकतो. म्हणजे अमावस्येचा दिवस हा माता लक्ष्मीला समर्पित मानला जातो. त्याचबरोबर अमावस्येचा दिवस हा आपल्या पितरांच्या सेवेसाठी, ध्यानासाठी अतिशय उत्तम आणि शुभ मानला जात असतो. या दिवशी पितरांची सेवा केल्याने आपले पितर खुश होऊन प्रसन्न होतात आणि ते आपल्याला सुखी सम सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात. आपल्याला जर पितृदोष असेल तर आवर्जून या दिवशी आपल्या पितरांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. तसेच पितरांच्या तृप्तीसाठी आणि शांतीसाठी आपल्याला या दिवशी आवर्जून उपाय सेवा देखील करायची आहे. तर आपल्याला घरामधून कोणती वस्तू बाहेर फेकायची आहे अमावस्येच्या दिवशी आणि आपल्याला उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, कसा करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, आपल्या घरामध्ये काही ना काहीतरी दोष हे असतातच आणि हे दोष दूर व्हावे, आपल्या घराची, कुटुंबाची, मुलाची, पतीची प्रगती व्हावी. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये बाहेरची काही व्यक्ती येत जात असतात, तर काही व्यक्ती ह्या चांगल्या भावनेने येतात, तर काहींच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट भावना देखील असतात. तर अशा व्यक्तींना आपले चांगले झालेले बघवत नाही किंवा पाहवत नाही. तर आपल्याबद्दल वाईट चिंतणाऱ्या व्यक्तीमुळे देखील काही नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये त्यांच्याबरोबर येते आणि याचे संपूर्ण दोष आपल्या घराला, कुटुंबाला लागत असतात. तसेच आपण क कधी कधी स्वतः देखील निगेटिव्ह विचार करतो किंवा आपल्या मनामध्ये वाईट साईट गोष्टीबद्दल विचार येत असतो किंवा आपल्या घरामध्ये भांडण, तंटे, वादविवाद झाले तर आपल्या तोंडून अपशब्द निघतात, कारण आपण तेव्हा रागाच्या भरामध्ये असतो आणि नकळतपणे ते बोलून जातो. त्यामुळे आपली वास्तू ही नेहमी तथास्तू म्हणते, तेव्हा आपल्या घरामध्ये दोष निर्माण होऊन नकारात्मक ऊर्जा ही खूप प्रमाणात पसरत जाते आणि या नकारात्मक ऊर्जेमुळे आपल्याला आर्थिक संकटांचा, दुःखांचा सामना देखील करावा लागतो. त्यामुळे अडचणी, अडथळे निर्माण व्हायला सुरुवात होते आणि आपल्या घराची, कुटुंबांची प्रगती खुंटते आणि प्रगतीमध्ये बाधा यायला सुरुवात होते. म्हणजेच आपल्या घरामध्ये पैसा न येणे किंवा पैसा आला तरीही यांना त्या कारणाने तो खर्च होणे, म्हणजेच काय तर माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे, परंतु आपल्या घरामध्ये वाताव शांततेचं वातावरण नसल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही, तिला आपल्या घरामध्ये राहायला आवडत नाही असा त्याचा अर्थ देखील आपण समजू शकतो. याला आर्थिक चढ चणचण, अडचण असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे आपल्याला यासाठी हा उपाय आवर्जून अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. तर हा उपाय कधी करावा, तर शक्यतो हा उपाय प्रदोष काळानंतर आपल्याला रात्री नऊ वाजेपर्यंत किंवा रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही केव्हाही केला तरी देखील चालणार आहे. तर संध्याकाळी आपल्याला लक्ष्मी यायच्या वेळेला म्हणजे साडेसहा ते सातच्या दरम्यान आपल्याला त्यानंतर उपाय करायचा आहे. तेव्हा देवांसमोर आपल्याला दिवा, धूप, अगरबत्ती अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला उपाय करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी आपल्याला चिमूटभर काळे तीळ, पाच फूल असलेल्या लवंगा, लवंगा मात्र आपल्याला कुठेही तुटलेल्या फुटलेल्या घ्यायच्या नाही, अगदी छान लवंगा आपल्याला घ्यायच्या आहे. त्याचबरोबर पाच काळी मिरी आणि एक लेकूरवाळं हळ हळकुंड आपल्याला लागणार आहे. लेकूरवाळं हळकुंड म्हणजे ज्या हळदीला गाठ असती ते गाठ असलेलं हळकुंड आपल्याला घ्यायचं आहे. या सर्व वस्तू आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायच्या आहे. नंतर देवासमोर आसन टाकून आपल्याला आसनावरती बसायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळा किंवा एकवीस वेळा, एकशे आठ वेळा तुम्हाला जप करायचा आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीच्या मंत्राचा देखील आपल्याला पठण करायचं आहे, जप करायचा आहे. आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे, नामस्मरण करायचं आहे. तुमची जी कुलदेवी असेल त्या कुलदेवीची आपल्याला सेवा करून घ्यायची आहे किंवा आपण ज्या देवांना मनापासून मानतो त्या देवांचीही आपल्याला सेवा करून घ्यायची आहे. आणि देवांसमोर आपल्याला ह्या वस्तू आपल्या हातामध्ये घ्यायच्या आहे. दोन्ही हात जोडून प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यातील सर्व दुःख, संकटे, अडीअडचणी, समस्या दूर करा. जी काय तुम्हाला समस्या असेल ती तुम्हाला बोलायची आहे आणि प्रार्थना करायची आहे. त्यानंतर या सर्व वस्तू आपल्या हातामध्ये घेऊन सर्व घरामध्ये आपल्याला घरभर फिरायचं आहे आणि घरामध्ये प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला फिरायचं आहे. आपल्या जेवढ्या रूम असतील तेवढ्या रूममध्ये आपल्याला त्या कोपऱ्यामध्ये आपल्या हाताचा त्या भीतीला स्पर्श करायचा आहे, टच करायचा आहे, भिंतीला आपला हात लावायचा आहे. आणि ना मनामध्ये नामस्मरण आपल्याला तुम्ही ज्या देवांना मानत असाल त्या देवांचं नामस्मरण देखील करायचं आहे. यानंतर आपला जो मेन दरवाजा आहे, तर आता इथे सांगेन की आपल्याला आपलं शेवटची जी भिंत आहे त्या भिंतीपासून आपल्याला सुरुवात करायची आहे. म्हणजे जी काही निगेटिव्ह ऊर्जा आहे, नकारात्मकता आहे, ती आपल्याला बाहेर काढायची आहे. तर आपल्याला जी आपली लास्टची भीत भिंत असते त्या भिंतीला आपल्याला सर्वात प्रथम हे करायचं आहे. त्या भिंतीपासून आपल्याला बाहेर निघायचं आहे. आपल्याला अशा पद्धतीने बाहेर निघायचं आहे. तर बाहेर यायचं आणि आपला जो मेन दरवाजा आहे त्या दरवाजासमोर आपल्याला येऊन उभं राहायचं आहे. आपल्या दरवाजावरून सात वेळा या वस्तू आपल्याला घड्याळाच्या दिशेने उतरून घ्यायच्या आहे. त्यानंतर आपल्याला कुणाशीही बोलायचं नाही, जातानी येतानी मागे वळून बघायचं नाही. आणि तुम्हाला जिथे सु सुनसान जागा असेल किंवा आपण आता या वस्तू जिथे टाकणार आहोत त्या वस्तूंपासून कोणाला त्रास होणार नाही, तकलीफ होणार नाही किंवा कोणाच्या पायाखाली येणार नाही अशा पद्धतीने आपल्याला त्या फेकायच्या आहे किंवा त्या कोणाच्या अंगावरही पडणार नाही अशा पद्धतीने आपल्याला त्या बाहेर घरापासून थोड्या लांब जायचं आहे आणि तिथे टाकायचं आहे. तिथे आपल्याला त्या टाकून द्यायच्या आहे. आता तिथे टाकल्यानंतर आपण घरी येणार आहोत तेव्हाही आपल्याला मागे वळून बघायचं नाही, म्हणजे जातानी येतानी मागे वळायचं नाही, कोणाशी जातानी येतानी आपल्याला बोलायचं नाही. घरी यायचं आहे, आपल्याला बाहेरच जाण्याच्या अगोदर एक बकेट भरून ठेवायचे आहे. त्यानंतर बाहेरच आपल्याला स्वच्छ तोंड हातपाय धुवायचे आहे, चूळ भरायची आहे, गुळणा करून आपल्या घरामध्ये आपल्याला उजवा पाय टाकून प्रवेश करायचा आहे. त्यानंतर डायरेक्ट आपल्याला देवासमोर बसायचं आहे, परत देवांना प्रार्थना करायची आहे, देवांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर देवांना प्रार्थना करायची आहे की माझ्या द आयुष्यामध्ये जीवनामध्ये जी काही संकटे आहे, दुःख आहे, दरिद्री आहे, गरिबी आहे तर ती दूर करा. याबद्दल तुमची जी काय समस्या असेल ती तुम्हाला देवांसमोर व्यक्त करायची आहे. परत आपल्याला अकरा अकरा वेळा माता लक्ष्मीचं आणि भगवान श्री हरी विष्णू देवांचं नामस्मरण करायचं आहे आणि त्यानंतर आपण आपल्या घरामध्ये आपण आपली कामं करू शकतो. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय शनिवारी तीस तारखेला संध्याकाळी आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला तुमच्या घरामध्ये अजिबात आळस येणार नाही किंवा घरामध्ये कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह ऊर्जा किंवा नकारात्मकता ही जाणवणार नाही. कारण वास्तू म्हटल्यानंतर आप घरामध्ये काही ना काही थोडेफार तरी दोष असतातच. त्यामध्ये आपण कधी मुलं राग चिडचिड करतात तर किंवा ओरडतात, आपण त्यांना बोलतो, रागाने बोलतो, तर आपल्या तोंडून शब्द हे थोडे वेडेवाकडे जाऊ शकतात, त्याचे दोष आपल्याला लागू शकतात. त्यामुळे आपल्याला अशा काही ठराविक तिथीला सेवा उपाय केल्याने आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच बदल होतो. थोडा कधी कधी वेळ लागतो, पण हळूहळू का होईना कासवाच्या गतीने आपली प्रगती ही नक्कीच होत जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.